वांगणीमध्येही रामनवमीचा उत्सव मोठ्या जल्लोषात पाहायला मिळाला. याच निमित्तानं शहराची परंपरा गेल्या 120 वर्षांपासून आजतागायत कायम आहे. वांगणी शहरात काढण्यात येणाऱ्या पालखीला ऐतिहासिक वारसा आहे. वांगणीमध्ये मागील 120 वर्षांपासून रामनवमी निमित्त भली मोठी पालखी काढण्यात येते. रामनवमी निमित्त वांगणीमधील विठ्ठल मंदिरात प्रभू रामचंद्र यांचा जन्म सोहळा साजरा करण्यात आला. त्यानंतर दिवसभर मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचं आणि प्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंदिरातील धार्मिक कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर गावातील सर्वधर्मीय भाविक प्रभू रामचंद्रांची पालखी काढतात. या पालखीला 120 वर्षांची परंपरा आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिर देवस्थान आणि गावफंड संस्था वांगणी यांच्या माध्यमातून हा पालखी मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आला होता. संध्याकाळी 7 वाजता सुरू झालेला पालखी सोहळा मध्यरात्रीपर्यंत सुरू असतो. गावातील प्रत्येक महिला मोठ्या भक्तिभावानं आपल्या अंगणात आलेल्या पालखीचं स्वागत करून पूजन करतात. तसंच पालखी खांद्यावर घेतलेल्या भक्तांचे पाय धुण्याची परंपरा देखील या गावात आहे. पालखी सोहळ्यानिमित्त गावातील रस्त्यांवर सजावट केली जाते, तसंच रांगोळीची देखील आरास केली जाते. या पालखी सोहळ्यात गावातील नागरिक पारंपरिक वेशभूषेत सहभागी होतात. पालखी सोहळ्यातील विशेष आकर्षण म्हणजे महिला पुरुषांचे भजनी मंडळ, लेझीम, विद्युत रोषणाई आणि रामसीतेचे वेश धारण करून रथात बसलेले कलाकार. पालखी सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले असल्याची माहिती रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष नरेंद्र शेलार यांनी दिली आहे.
हा 120वा वर्ष साजरा करण्याचा उल्लेख हाच आहे. आम्हाला सर्व जाती धर्माचे लोक सलोख्याने आनंदात राहावं ही प्रभू रामचंद्राकडे आम्ही ती प्रार्थना असते. आणि हा रामनवमी उत्सव आम्ही 1826पासून सुरू केलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही या गावाची परंपरा राखण्याचं काम आमचे तरुण मंडळी, महिला मंडळी, आमच्या तरुण मुली सर्व सहभाग घेऊन हे काम आम्ही करत असतो. आणि हा गाव सुखलम सबलम व्हावं हा जे एक याची या प्रभूकडे आम्ही मागणी करत असतो. आम्ही श्रावण महिन्यामध्ये ज्या वेळेला अष्टमीच्या दिवशी आमच्याकडे अष्टमीचं कार्यक्रम असतो, सप्ताह असतो, 4 कार्यक्रम करतो आम्ही. आज सकाळपासून आमचं भजन होतं, रामाचा जन्म होतं, रामाची पाळण्यात घालून त्याची आरती केली जाते, जन्मोत्सव होतो, अशा प्रकारे कार्यक्रम करत असतो.
या पालखी सोहळ्यावेळी गावफंड संस्थेचे अध्यक्ष भानुदास शेलार, कार्याध्यक्ष सुदाम शेलार, रामनवमी उत्सव समितीचे अध्यक्ष नरेंद्र शेलार, बंबाजी शेलार, शंकर शेलार, एकनाथ शेलार यांच्यासह रामनवमी उत्सव समिती, गावफंड संस्थेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.